शेतकऱ्याचा वाघ आला.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे अपना भिडू, अरे अपना भिडू.
भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान. अपना भिडू, अपना भिडू.
शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे फडणवीस सरकार.
आणि अमरावती स्वतः बघितला मी. भारत माता की, भारत माता की. अपना भिडो, अरे अपना भिडो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
कोरा झालाच पाहिजे, कोरा झालाच पाहिजे.
सात बारा कोण आहे, कोण आला?
मागच्या आंदोलनामध्ये पण आम्ही सक्रिय होतो. उद्धव साहेब शिवसेनेचा वतीने मी आज माझा पाठिंबा पण जाहीर करतो. आम्ही तुम्ही जो आदेश द्याल तो आम्ही आदेश पार पाडू. जरी आपल्याला आंदोलन मोठं उभं राहायची जरी गरज पडली तरी आम्ही तुमच्या पाठीशी भक्कम आहे. पण आता तुम्ही एक काम करा, मागच्या आंदोलनामध्ये दहा दहा दिवस जे जेलमध्ये होते ना त्यांचा पहिला सत्कार करा. त्या चौघ जण आहेत, मी चौघांचे नावं घेतो. आता समजा धनुभाऊंचा झालेलाच आहे, धनुभाऊंनी दहा दिवस जेल भोगली.
हो.
प्रतापराव वाढणे त्यांनी दहा दिवस जेल भोगली. माझे बंधू आहे लहान हेमंत कुलकर्णी, त्यांनी दहा वर्ष जेल भोगली, दहा दिवस.
या.
आणि आपले गजेंद्र गजेंद्र जाधव.
प्रतापराव वाघ.
या ठिकाणी जे
दूध उत्पादक शेतकरी असेल, माझा दिव्यांग भाऊ असेल, अनाथ असेल, ही जी लढाई कित्येक वर्षापासून आपण लढतोय. आणि मी एकदा आत्ता शरद जोशी साहेबांचं भाषण ऐकत होतो, त्यांनी संपाची पुकार त्यावेळेस घेतली, पण ते तीस टक्के वीस टक्केच त्यांना यश आलं. आणि एवढ्या मोठ्या संघटनेचं आंदोलन त्यावेळेस संपाचं पूर्ण होऊ शकलं नाही. पण त्यानंतर काही काळानंतर या मातीतून जो आवाज आला तो आवाज या देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात नेण्याचं काम तुमच्या भूमीने केलं, म्हणून त्याला नतमस्तक व्हायला इथं आलो. प्रचंड ताकदीचं आंदोलन आपण उभं केलं आणि त्यात अर्थकारण होतंय. खरं तर आमच्याशिवाय तुमचं जगणं कठीण आहे हे बिनधास्तपणे सांगण्याचं आंदोलन होतं. आमच्या जगण्यातच तुमच्या जगणं खरं तर उरून पुरतं, आम्ही जगलो नाही तर तुम्ही मरता, असंही त्या आंदोलनाचा संदेश होता. आणि मग तो संदेश पुन्हा उठून उभा राहिला पाहिजे. मी रायगडचं तीन दिवसाचं अन्नत्याग आंदोलन केलं, नंतर टेंभा आंदोलन केलं, नंतर रक्तदान आंदोलन केलं आणि मग सात दिवस अन्नत्याग आंदोलन झालं आणि आठ दिवस पैदल करून आंदोलन केलं. आता चक्काजाम झालाय. सातत्यानं गेल्या पाच सहा महिन्यापासून याला धार देण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतो आहे, कारण देशामध्ये सध्या धर्म आणि जातीचे झेंडे फार मोठे व्हायला लागले. प्रत्येक गावात पक्षाचा गुलाम दिसतं, पण बापाचं पोरगं मात्र आता हरपलेलं दिसतं. शेतकऱ्याच्या बापाचं पोरगं जिवंत आहे का नाही ते तपासाचे दिवस आले आहे. प्रत्येक गावात आपापला झेंडा घेऊन ठामपणे उभा असणारा कार्यकर्ता बापाच्या छातीवर पाय ठेवतो की काय आणि पुन्हा त्याच्या पक्षाचा झेंडा मोठा करतो की काय, अशी अवस्था भारतामध्ये देशामध्ये दिसत आहे. ते असायला पाहिजे. जर मग सांगितलं का टोकाचं राजकारण करतं तर टोकाचं आंदोलनही करता आलं पाहिजे आणि सगळ्या जाती पक्षातल्या धर्मातले घेऊन आम्हाला लढता आलं पाहिजे. मी शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे, मी शेतमजूर मजूर म्हणून मला जगता येतं काय हे तपासलं पाहिजे. रोज आत्महत्याच्या गोष्टी कानावर येतं. साहेबराव कोरपे पाटलाच्या गावात गेलो, एका दिवशी एकाच दिवशी सहा आत्महत्या झाल्या. एकोणीसशे शहाऐंशीचं हे आत्महत्या पहिली नोंद तिथे झाली. काल परभणीला गेलो, सचिन जाधव आणि त्याच्यानंतर त्याच्या पत्नीनं आत्महत्या सात महिन्याचं पोरग पोटात असताना केली. वेदना प्रचंड आहे, लूटही प्रचंड आहे, पण संताप मात्र शून्य आहे. संतापाची लाटच नाही. व्यवस्था इतकी वाईट आहे का गावात आत्महत्या झाल्यानंतर त्या गावात साधा बॅनर पण लागत नाही, कोणी आवाजही उठवत नाही. पण जाती जातीत जर थोडं रक्त जरी निघालं तरी रक्तपात व्हायला वेळ लागत नाही. राजकारणी लोकांना आमच्या डोक्यात टाकलेलं भूत हे उतरलं पाहिजे.
आमच्या डोक्यातलं भूत उतरलं ना तर आम्ही सांगतोय, आमच्या डोक्यातलं शेतकरी भूत जर अंगात आणलं तर सरकार एका दिवशी आम्ही पाहतोय थै थै नाचायला लावतो, एवढी ताकद शेतकऱ्यांमध्ये. तुम्ही कोणत्या पार्टीत राहा, कोणत्या पक्षात राहा, कुठल्याही जातीचे राहा, ओबीसी राहा, मराठा राहा, बौद्ध राहा, दलित राहा, कोणी पण राहा, पण मला शेतकरी म्हणून जगण्याचं खऱ्या अर्थानं नवीन तंत्र जर स्वीकारलं नाही तर मागचा शंभर वर्षाचा काळ आणि येणारा शंभर वर्षाचा काळ या मधातल्या अतिशय महत्वाच्या स्तरावर आपण पाहतोय, आपण उभं राहणं गरजेचं आहे. समोरचे मागचे शंभर दिवस तर बेकार गेले, येणारे शंभर दिवस आमच्या नातवाचे, आमच्या पोराचे चांगले गेले पाहिजे, त्याच्या हक्काची लढाई अधिक ताकदीनं मांडल्या गेली पाहिजे, मोठी झाली पाहिजे. म्हणून आता पेटून उठण्याची गरज आहे. राजकारणाचं काय जसं एखादी जिल्हा परिषदची तिकीट भेटणार नाही, आमदारकीची तिकीट भेटणार नाही, त्याच्यामुळे काही कोणाचं अडणार नाही. पण शेतकरी उभा राहिला नाही तर अख्खे गावच्या गाव झाल्याशिवाय राहणार. आता गाव माझी आमदारकी मोठं हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. माझं नाव मोठं करण्यापेक्षा माझं आंदोलन कसं मोठं करता येईल यावर चिंतन मंथन करणं फार महत्वाचं आहे. कोण किती भाग घेतला, कोण किती रक्त वाहिलं याच्यापेक्षा माझ्यामुळे कोणाला काय फायदा झाला ते महत्वाचं आहे. लढाई पैशाची आहे भाऊ, लढाई पैशाची आहे, पैशाच्या लुटीची आहे. ही पैशाचा गेम आहे, हा जातीभेद नाही, अर्थभेद आहे. कोणाच्या खिशातले पैसे किती काढल्या जातं आणि ते कोणाच्या खिशात घातल्या जातं हा मोठा व्यव व्यवस्थित व्यवसाय झालेला आहे. रमीवाल्यानं एक लाख कोटी कमावले महाराष्ट्रातून, एक लाख करोड, कारण नऊ हजार कोटीचा टॅक्सच भरला त्यांनी गव्हर्नमेंटला, राज्याला नऊ हजार कोटी भेटले आणि रमीवाल्याच्या खिशात एक लाख दिले. अदा अदानी अंबानीचे गेले, व्यापाऱ्याचे गेले, तुमच्या आमच्या मुलाच्या खिशातले पैसे घरदारं विकून वेळप्रसंगी आत्महत्या करून दिले. आणि कोणाच्या आत्महत्यातून, कोणाच्या मरणातून आमच्या गव्हर्नमेंटला टॅक्स जमा होतो आणि त्याचा आनंद होत असेल आणि ते सुद्धा सडकी बांधणार, त्याच्यातून टेंडरमधून जर आम्ही अर्ध कमिशन खाऊन खर्च करत असेल तर याच्या याला याचं नाव सरकार थोडं आहे. तुम्ही सांगा, ह्या रमीच्या गेममध्ये लुटला आम्हाले आणि पैसा जमा एक एका ठिकाणी. हाच रमीचा गेम जर ऑफलाईन खेळला गावात तर गुन्हा दाखल होतं आणि मोबाईलवर खेळलं तर गुन्हा दाखल होत नाही.
कसले कायदे? हे मोठं कधी कधी तर अचंबा वाटतंय. हे ठाणेदार साहेब लगेच इथं गंजीपत्ता खेळले तर गुन्हे दाखल करणार, पण मोबाईलवर खेळले तर खेळू द्या, ते आता परवानगी आहे. म्हणजे किती व्यवस्थित लूट आहे लक्षात घ्या.
सचिन तेंडुलकरची.
हा, सचिन तेंडुलकर त्याची जाहिरात करतं आणि आमचे तरुण पोरं आम्ही पाहतो तिच्यात गुंतताना दिसतं. आता मग या सगळ्या याच्यामध्ये भाव द्यायचा नाही, कर्जमाफी करायची नाही आणि लूट मात्र कायम ठेवायची. म्हणजे रमीवाल्यांना जर एक लाख कोटी कमावले असेल तर पेट्रोल डिझेलवाल्यांना सात कंपनीनं सात लाख करोड कमावले. कारण जगात डिझेल आणि पेट्रोलचे भाव चाळीस टक्क्यानं कमी झाले आणि देशात ते वीस टक्क्यानं वाढले. एका लिटर मागं पंधरा रुपये वाढवले. तुमच्या आमच्या मोटरसायकलमधले सगळ्यांचे पैसे त्या सात लाख कंपनी गेले. एका एका कंपनीनं एक एक लाख करोड कमावले. वीस लाख कोटीचा कर केंद्र सरकारमध्ये जमा झाला, तो तुमच्या खिशातला होता. पैसे गेले कुठं? खरं तर आम्ही भांडलो पाहिजे, आमचा वाद असला पाहिजे पैशाच्या हिशोबासाठी. घराघरात भावाभावात जेव्हा भांडण वाद होतं तेव्हा ते मोठा सावत्र असा वाद होत नाही. माझ्या नावानं किती करतं ते सांग, मला दोन एकर देतोय, तू दोन एकर घे, तूही दोन एकर घे, त्याच्यासाठी रक्तपात करतोय. भावाभावाचा वाद हा अर्थवादाचा असतं आणि जातीतला वाद मात्र अस्मितेचा असतं. आणि इथंच गेम होतो सगळं, इथंच गेम होतोय. मग आपल्याकडून अपेक्षा ते आहे का सगळ्या माध्यमातून बच्चू कडू काही नेता बनायला आला नाही. मला वाटते या सगळ्या कुशीत याचं कारण असं आहे का मी सगळे आंदोलन तपासून पाहिले आणि सगळ्या आंदोलनाच्या खरं तर हत्याचं बळ जर कोणत्या आंदोलनात असेल तर ते संपात आहे, त्याच्याशिवाय दुसऱ्यात नाही, संपाशिवाय. तहामध्ये तर छत्रपती हरले बरेच डाव, बाबासाहेब हरले, महात्मा ज्योतिबा फुले हरले. एखादा शब्द, एखादी चुकीची जेव्हा आपण एखादी गोष्ट जर झाली तर तिथं आपण थांबून जातो. मी मागं उपोषणाला बसलो, धोधो मी उठल्याबरोबर धोधो पाऊस आला, अख्खा पेंडाल पडला आणि मी उपोषण सोडू नका असं म्हणत होते काही लोक. काही लोक म्हणत होते पंधरा तारखेचा चक्का जाम करा. म्हटलं आपली बोलणीचा निघून जाईल, आपलं सरकार आपल्यासोबत आपलं जर बोलत राहिलं नाही तर आपला आपल्या आंदोलनाला फायदा होणार नाही, म्हणून मी तो निर्णय घेतला. कदाचित तो चुकीचा असेल किंवा चांगला असू शकतो. ही तपासणी जोगते, आपण काही तज्ज्ञ नाही आहे, पण लहान माणूस चुकला तर दहा डाव बोंबलला जातो. हे सगळे मोठे कितीक डाव चुकले हो? पवार साहेब चुकले नाही, अजितदादा चुकले नाही, उद्धव साहेब चुकले नाही, राजसाहेब चुकले नाही, मोदी साहेब चुकले नाही, हे सगळ्या चुका सहन होते, पण तुमच्या आमचा शेतकऱ्यातला लढणारा आमचे शरद जोशी एक डाव चुकले आणि ते उभे राहिले, लोकांनी त्यांना पाडलं. लाईनानं चुकाचं नसतंय, आंदोलन करण्यानं चूक करायची नसते, चूक मात्र नेत्यानं करायची असते आणि त्याचा झेंडा घेऊन पाठीमागं उभं राहायला असलं पाहिजे. हे आमच्या चुका नसताना चुका दाखवण्याचं काम केलं जातं आणि आमचेच लोक त्या चुका दहा डाव दाखवून त्याला बदनाम करण्याचं काम करतंय. अहो संप फक्त आम्ही पाहतोय कर्मचाऱ्याचा एक दिवस जर म्हटला तर एका दिवशी सगळ्या संघटना एकत्र होऊन वन डे मध्ये बगर पॉम्पलेट, ना लाऊडस्पीकर, ना जाहिरात, ना मीडियावाले, ना कुछ नाही. त्यांनी सांगायचं पत्रक निघालं, एक एस एम एस गेला, धड धड चार पाच कोटी कर्मचाऱ्याकडे चालल्या जातं आणि एकाच दिवशी संप होतं. संपामध्ये कधी कोणी वाईट बोललं का सांगा? कर्मचारी अधिकाराच्या संपामध्ये मात्र सगळेजण नाही ते काही असू दे, संप केला ना, लक्षात घ्या, आंदोलन म्हणजे फक्त काही मागणी पूर्ण करण्यासाठी नसतं. आंदोलन माणसाला जिवंत करतं, आंदोलन लढणं शिकवतं, आंदोलन आंदोलन आम्ही पाहतो धाडस देतं, हिंमत देतं. माझा कोणीतरी लढणारा आहे असं ते आंदोलनकारी सांगत असतं. आंदोलनाच्या चौफेर बाजू आम्ही जर तपासल्या तर आंदोलन मागणीत जरी फसलं असेल परंतु ते आम्ही पाहतोय उभं राहण्यात ते तेवढंच मोठं करून जातं, हे सुद्धा विसरता कामा नये, हे विसरता कामा नये. आणि म्हणून या आंदोलनाचा आता येणारा काळ, कारण मला अधिक आठ वाजता ते बडे मुद्द्यावर जायचं आहे, येणाऱ्या काळात तुम्ही आपण पुन्हा एकदा मिटिंग घेऊ आणि तुम्ही या आंदोलनाचं पुन्हा या गावानं या परिसरानं ते नेतृत्व केलं पाहिजे. हे धनाजी संताजी आहे. अरे हा महाराष्ट्र संभाजीराजे जेव्हा धरती तीर्थ पडले, मी ते सांगायचं विसरलो, वतनदारी पद्धत महाराज आमच्या शिवाजी महाराजांना बंद केली. शिवाजी महाराजांना म्हटलंय का ते सगळे आमचे नात्या गोत्यातले लोक, याच्याकडे वीस गाव आहे, त्याच्याकडे दहा गाव आहे, याच्याकडे पन्नास गाव आहे, त्या वतनातून त्यांचे पोट भरत होते, मस्तावले होते आणि लोकांची लूट केल्या जात होती. आपले होते, स्वतःचे होते, नात्यातले होते, गोत्यातले होते, तरी सुद्धा आम्ही सांगतोय मुसलमानापेक्षा ते आमचे वैरी आहे असं म्हणून वतनदारी बंद करणारा तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आमचा आम्ही पाहतोय संभाजी राजा फक्त शिर्केला वतनदारी दिली नाही म्हणून फसले. कारण वतनदारी हे शेतकऱ्याची सर्रास लूट आहे असं सांगून आला पै आला आम्ही पाहतोय सक्का सासरा विरोधात गेला आणि संभाजी राजे फसून गेले, बलिदान द्यावं लागलं, पण वतनदारी सुरू नाही केली. चुकीच्या मार्गाने येणारा पैसा आमच्या राज्याला नको आणि ते राज्य आमचं नको. आज काय रमीतले पैसे घ्यायला तयार आहे, लाख मेले तरी चालतंय, असं रामराज्य हे शिवराज्य असू शकतं?
आणि म्हणून त्या वतनदारीला लात मारून आम्ही पाहतोय स्वराज्य निर्माण करण्याचं जे स्वप्न छत्रपतीनं पाहिलं, त्याच ताकदीवर बाबासाहेब लढले, महात्मा ज्योतिबा फुले असेल, अहिल्यादेवी होळकर असेल. मित्र, हे सगळे महापुरुष जातीपाती धर्मात आम्ही वाटून टाकलेले आहे. कधी कधी ह्या महापुरुषांकडून प्रेरणा भेटायला पाहिजे तर विभागणी करून टाकली आम्ही, आम्ही तोड ताड करून टाकलेला आहे. आणि म्हणून त्यांचा सहारा घेत आम्ही एका मुठीनं लढता आलं पाहिजे. कारण महाराष्ट्र एका एका जातीपातीत खूप लढवणं सुरू केलं, व्यवस्थित प्लॅनिंग आहे. आप आपण कधी एकत्रित झालो नाही पाहिजे याच्यासाठी खूप यंत्रणा काम करत आहे प्रचंड, तुम्हाला माहीतही पडत नाही. ह्या प्रत्येक पक्षाचे I T sale आहे. कधी नमाजाच्या नावानं विभागलं जातं, कधी प्रार्थनेच्या नावानं विभागलं जातं आणि व्यवस्थित गावागावात तूट ताट करून आम्हाला व्यवस्थित विभागणी करण्याचं काम, कारण शेतकरी, कारण आमचा दबाव संपलेला आहे, शेतकरी म्हणून आमचं अस्तित्व संपायला लागलेलं आहे आणि हे संपूर्ण देता देण्यासाठी आम्हाला एकत्र व्हायचं आहे. आणि मग दुसरा एक तिसरा पर्याय दिला आपण, कर्जमाफी लुटीतून आलेली गोष्ट आहे, पण आमच्या हमीभावासाठी खऱ्या अर्थानं आम्ही लढलो पाहिजे. येणारा काळ हमीभावाच्या लढण्याचाच असला पाहिजे. आणि तिसरा आम्ही सांगतोय का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जी एसमध्ये कव्हर केले पाहिजे. आम्ही जर जेथपर्यंत पेरणीचे, कारण मजुरीचा खर्च सगळ्यात मोठा आहे. आता काय चॅलेंज आहे शेतकऱ्याला, तर सगळ्यात मोठा आहे मजुरीचं. औषधीला चाळीस टक्के जातं आणि साठ टक्के मात्र मजुरीवर खर्च होतं. तो मजुरी निघण्याची अवस्था अजूनही आमच्या हातात नाही आहे. शेतकरी सरकार त्याच्यासाठी काही करत नाही. दुधाला तुम्ही मज मज एम आर ई जी एसशी जोडता आलं पाहिजे. रासायनिक खताला सबसिडी दिल्या जातं, चारशे अठ्ठेचाळीसचं रासायनिकाचं युरियाचं पोतं त्याला सबसिडी सतराशे रुपये दिल्या जाते आणि दोन लाख कोटीची तरतूद होते. ते तुमच्या शेतात तुम्ही ते खत टाकता, पण सबसिडी कंपनीच्या घरात जातं. शंभर रुपये पोते काढले तरी ते हजार रुपये काढले दाखवले जाते. व्यवस्थित करप्शन चालू असतं. मग आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही गाय हे गोमाता आहे, ते जगली पाहिजे, ते जिवंत असली पाहिजे. हिंदू धर्म त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं त्याचं अस्तित्व टिकलं पाहिजे असं जर म्हणत असाल तर आमचंही म्हणणं तसंच आहे ना. पण गाय गोमातेले जगवासाठी तर काही पैसे लागतं का नाही लागत? मग तो बाहेर सरकार घेणार का नाही घेणार? मग तुम्ही जर युरियाला सबसिडी देत असेल, शेणखताला सबसिडी द्या. कारखान्यातून माल निघाला तर सबसिडी आहे आणि तुमच्या घरातून माल आला तर सबसिडी नो, त्याचा काही संबंध नाही. कारखान्यातून माल आला पाहिजे. जसं रमी आहे ना, रमी एका जणाची आहे म्हणून चालू आहे, रमी तुमची आमची गावात चालू राहत जाय ते चालू बंद केली, त्याच्यावर गुन्हे दाखल होते. हे केंद्रीयकरण आहे, एक तरफ पैसे गए तो खिचने को अच्छा होता है. आता आपण एम आर जी एसला जर दूध व्यवसाय जोडला, दहा गाईला एक मजूर जरी दिला तरी आमचं पैसे पैसे वाचतं. ह्या नवीन मागणीसाठी सुद्धा आपल्याला चिंतन मंथन करावं लागेल. कर्जमाफीच्या आंदोलन सुरू असताना हळूहळू हमीभावाचे आंदोलन आपल्याला सुरू करावं लागेल आणि यासाठी मला वाटते तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे.
पुणतांब्याच्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी तुम्ही याचं नेतृत्व करा. बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून तुमच्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत उपस्थित आहे. सगळ्या नेत्याला आपण एकत्र बोलावा, तुम्ही तो पुढाकार घ्या, मीही प्रयत्न करतो, पण आपणही पुन्हा ते बांधणी करा. मग ते आंदोलन डिसेंबरच्या नंतर करायचं, जानेवारी, कारण जिल्हा परिषदच्या निवडणूक येणार आहे, पंचायत समितीच्या निवडणूक येणार आहे, त्याच्यात तुम्ही विभागून जाणार आहे, कारण मोठं पॉयझन आहे ते. आता तुमच्या आमच्यासमोर एकत्र होऊन जाऊ, नंतर याच्यातले चार लोक इकडे असणार, पाच लोक तिकडे असणार, तो तर करावंच लागतं, आखरी राजकीय अस्तित्व आहे. पण ते विभागणी झाल्यानंतर एकत्रित करण्याचं काम करता येईल का? त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर करायचं का नंतर करायचं, याच्यासाठी आपण पुन्हा एकदा बसू. मी पुन्हा एकदा येतो. काही ठराविक वीस पंचवीस लोकांचं गठबंधन तयार करून सगळ्या पार्टीतले लोक, सगळ्या जातीतले लोकांना घेऊन मला वाटतं आपण जर एकत्रित त्याची बांधणी केली, इथं सुरुवात केली, कारण या मातीला आता सुगंध आहे शेतकरी आंदोलनाचा, तो सुगंध अजूनही आम्ही पाहतो शेतकऱ्यांच्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्रात गेला पाहिजे आणि त्या सुगंधातून माझा शेतकरी अजून सुखाचं जीवन जगलं पाहिजे, हाच आमचा एक मात्र हेतू आहे. आम्हाला मोठं व्हायचं काही कारण नाही आहे. मी दिव्यांगासाठी लढलो, एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले, मी गुवाहाटीत जाऊन बदनाम झालो, पण दिव्यांग मंत्रालय आणलं. मला बदनामीची फिकर नाही आहे, काही फिकर नहीं आम्हाला बदनामीची. आप बदनाम करे तो भी परवाह नहीं, लेकिन हमारे जाने से मेरा अगर दिव्यांग अगर खुश रहता है तो मुझे उसकी परवाह नहीं है. हम कट जाए तो भी चलेगा, लेकिन हमारे जो आम आदमी है उसके घर में खुशी जाना चाहिए. काही लोकांना बदनाम केलं, पण जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय या महाराष्ट्रात उभं राहिलं, त्या बदनामीपेक्षा लाख मोलाचं आहे हो. काय चाटायचं त्या बदनामीला, पण भेटलं ना आम्हाला ते. आज एक हजार रुपयाची पगारवाढ भेटली. पैसा लखपत्याच्या घरी, उद्योगपत्याच्या घरी न जाता अपंग असणारा, दोन पाय नाही त्याच्या घरात पैसा नेण्याचं काम केलं आहे. हे आंदोलनातलं यश आहे. त्याला, त्या दिव्यांगाला पाचशे रुपये भेटले म्हणजे किती आनंद होते तुम्हाला नाही माहीत. त्याचं कसं जगणं असतं, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढणाऱ्या उभ्या हिंदुस्थानामध्ये कोणी नव्हता. आम्ही सातत्यानं लढलो. साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत, साडेतीनशे. काल परवा अधिक झाले, वाढले. आम्ही त्याची पर्वा नाही केली आणि म्हणून आपण पाहतोय का व्यवस्थित त्याची बांधणी करू. मला अधिक समोर जावं लागतं, सभा अजून आहे. मला वाटतं आरामशीर, मला वाटतं तुम्ही दहा पंधरा लोक, सगळे लोक सगळ्या पक्षाचे एकत्र होऊन एक थोडीशी बांधणी करू आणि इथंच मिटिंग घेऊ. ते फार जास्त लोकांची न घेता त्याचं चिंतन मंथनाची एक बैठक झाली पाहिजे. मी दुधाच्या आंदोलनात सुद्धा इथं मधात आलो होतो, तर मला हे फोन येत नाही. हा हा पण हा हा ठीक आहे ठीक आहे. तर मला असं वाटतं का आपली सगळ्यांची तयारी आहे, तयारी आहे. म्हणजे हे धनाजी संताजीचं आंदोलन आहे, इसको नाम ही दे दो धनाजी संताजी. बगर राजाचा लढणारा नेता कार्यकर्ता तयार झाला पाहिजे. या आंदोलनाला नेत्याची गरज नाही, शेतकऱ्याची गरज आहे, मजुराची गरज आहे, मेंढपाळाची गरज आहे. आणि तुम्ही एकदा आंदोलन उभं केलं या मातीतून, ते पुऱ्या महाराष्ट्रभर पसरल्याशिवाय राहणार नाही, हा बच्चू कडूला आत्मविश्वास आहे. आणि म्हणून आपल्याकडून अपेक्षा आहे का लगेच आपण सगळ्या गावाच्या बैठकी घ्या, बैठकी घेणं सुरू करा आणि
बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो.
त्याच्यातून एक लगेच समिती तयार करून आम्ही संपर्कात राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी एकजुटीचा बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आजच्या
यानंतर बच्चू भाऊ कडू त्यांना एक.
एक मिनिट हो.